आता हा तुम्हाला गणिताचा प्रश्न दिसतोय. गणिताचा प्रश्न असू द्या, घातांकावर आधारित आहे आणि घातांक देखील डेसिमल फ्रॅक्शन म्हणजेच दशांश अपूर्णांकात आहे. पाहायला अवघड वाटतं पण सोडूया आपण, हा अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा ना, इथे काय म्हटलेलं आहे, 256चा 0.16वा घात गुणिले, इथे काय म्हटलेलं आहे, 256चा 0.09वा घात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे 256 आणि इथे पण 256 सेम आहे. घातांकाचा नियम काय सांगतो, ए चा एम वा घात असेल गुणिले ए चा एन वा घात असेल. बघा ना, हा पण पाया सेम आहे, हा पण पाया सेम आहे, तर काय होतं, घातांकाची बेरीज होते. म्हणजे हा एम आणि हा एन इथे बेरजेत जातो. हा घातांकाचा नियम लक्षात ठेवा. मग आता त्याच पद्धतीने इथे पण 256 आहे, इथे पण 256 आहे, तर होणार काय, 256 मी लिहिणार इथे पायामध्ये आणि वरती जो घातांक आहे 0.16 आणि इकडे 0.09 यांची होणार बेरीज. मग मला सांगा, 0.16 अधिक 0.09 किती येणार आहे, 256चा 0.16 अधिक 0.09 हे येणार 0.25. आता हे पण पाहायला अवघड वाटतं, पण मला सांगा 0.25 म्हणजे काय, तर 0.25 याचा अर्थ असतो 1/4. मग मी काय करतो, हीच गोष्ट इथे लिहितो. बघा आता 256चा 0.25वा घात आहे ना, त्या जागी मी लिहितो 1/4. सिंपल. 256 ला बघितल्यावर तुम्हाला काय कळलं पाहिजे, 2चा पहिला घात 2 असतो, 2चा दुसरा घात 4 असतो, 2चा तिसरा घात 8 असतो. असं जर तुम्ही करत गेलात तर 2चा आठवा घात 256 येतो. पण ते करण्यापेक्षा 4चा चौथा घात हा 256 येतो, कारण 4चा पहिला घात 4, 4चा दुसरा घात 16, 4चा तिसरा घात 64 आणि 4चा चौथा घात 256. माहिती काय येणार, 4चा चौथा घात आणि त्याचा 1/4 घात. घाताचा घात असेल, बघा हा घाताचा घात असेल तर काय होतो, गुणाकार. मग 4 आणि हा 1/4 यांचा गुणाकार होणार, हे 4 हे 4 कॅन्सल होणार, उत्तर येणार 4चा पहिला घात म्हणजेच 4, जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक 4. आहे की नाही सिंपल सांगा. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक प्रश्न देतो, त्याचं उत्तर काढा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा हा तो प्रश्न आहे, व्यवस्थित सोडवा, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच उत्तर सांगा.